नाशिक लोकसभा मतदारसंघाला लागूनच असलेला दिंडोरी मतदारसंघ हा काहीसा दुर्लक्षित असलेला भाग. मात्र 2019 लोकसभेनंतर हा मतदारसंघ अचानक चर्चेत आला, ज्याची सुरुवात उमेदवारीपासून झाली. 2014 साली ज्या भारती पवारांना पराभूत करण्यासाठी भाजपने आपली सर्व ताकद पणाला लावलेली, त्याच भारती पवारांना भाजपमध्ये आणण्याची एक वेगळी खेळी इथं खेळली गेली. ऐन निवडणुकीच्या तोंडावर राष्ट्रवादी काँग्रेसमधून भाजपमध्ये आलेल्या bharti pawar यांना उमेदवारी देऊन भाजपने आपला डाव यशस्वी करून दाखवलेला. एवढ्यावरच न थांबता पहिल्याच टर्ममध्ये निवडून गेलेल्या भारती पवारांना चक्क केंद्रात राज्यमंत्री पदही देण्यात आलं, ज्यामुळेच सर्वांच्या भुवयाही उंचावलेल्या. त्यामुळेच आता या मतदारसंघाकडे सगळ्यांच्याच नजरा लागून राहिल्या आहेत. याच दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचा रंजक इतिहास, येथील नेमके राजकीय डावपेच हे काय असणार हे आपण पाहणार आहोत गणित लोकसभेच्या आजच्या भागात. नमस्कार, मी रोहित आणि Mumbai तकच्या या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत. पंतप्रधान मोदी हे धक्कातंत्रासाठी खूप प्रसिद्ध आहेत. मग ती कोणाची उमेदवारी असो किंवा एखाद्या राज्याचा मुख्यमंत्री ठरवणं असो, ते कायमच सर्वांना आश्चर्यचकित करणारा निर्णय घेतात. असाच एक निर्णय त्यांनी 7 जुलै 2021 रोजी घेतलेला. कोरोना काळानंतर पंतप्रधान मोदींनी आपल्या मंत्रिमंडळाचा विस्तार केलेला, ज्यासाठी महाराष्ट्रातून अनेक दिग्गज नेत्यांची नावंही चर्चेत होती. मात्र कोणाच्याही ध्यानीमनी नसणाऱ्या नावाला मोदींनी आपल्या मंत्रिमंडळात स्थान दिलेलं. हेच नाव म्हणजे bharti pawar. थेट राष्ट्रवादीतून भाजपमध्ये आलेल्या आणि पहिल्याच टर्ममध्ये संसदेत पोहोचलेल्या भारती पवारांना केंद्रात राज्यमंत्रीपद देऊन मोदींनी सर्वांनाच आश्चर्याचा धक्का दिलेला. राज्यात भाजपमध्ये अनेक दिग्गज नेते आणि खासदारही असताना मोदींनी bharti pawar यांना आपल्या मंत्रिमंडळात राज्यमंत्री म्हणून घेतलं. एवढंच नव्हे तर आरोग्य खात्यासारखं अत्यंत महत्त्वाचं खातंही त्यांच्याकडे दिलं. त्यामुळेच 2024च्या लोकसभा निवडणुकीत bharti pawar यांच्या दिंडोरी या मतदारसंघाकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलंय. दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये सलग 3 टर्म भाजपचा खासदार आहे, त्यामुळे हा मतदारसंघ भाजपचा बालेकिल्ला मानला जातोय. मात्र भाजपसाठी येथील लढाई आता सोपी नसणार आहे. 2019च्या लोकसभा निवडणुकीत भाजपने त्यांचे 2 टर्मचे खासदार असलेल्या हरिश्चंद्र चव्हाणांचे तिकीट कापून ऐन निवडणुकीच्या काळात राष्ट्रवादीतून भाजपमध्ये आलेल्या भारती पवारांना उमेदवारी दिलेली. bharti pawar यांनी देखील दणदणीत विजय मिळवलेला, पण आता हा मतदारसंघ पुन्हा राखण्याचं आव्हान त्यांच्यासमोर असणार आहे. लोकसभा मतदारसंघात जरी भाजपची ताकद असली तरी येथील 6 मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद आहे.
पण काही महिन्यापूर्वीच राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जी फूट पडली त्याचा मोठा फटका इंडिया आघाडीला बसू शकतो, कारण राष्ट्रवादीचे बहुतांश आमदार हे अजित पवार गटात सहभागी झालेत. त्यामुळे शरद पवारांना देखील नवे डावपेच आखावे लागत आहेत. याशिवाय दिंडोरी मतदारसंघात माकपची देखील बरीच ताकद आहे. पण भाजपला पराभूत करायचं या एका हेतूने जर विरोधक एकवटले तर त्याचा फटका हा भारती पवारांना बसण्याची दाट शक्यता आहे. दिंडोरी लोकसभा मतदारसंघात 15 लाखाहून अधिक मतदार आहेत. या लोकसभा मतदारसंघात नांदगाव, कळवण, चांदवड, येवला, निफाड आणि दिंडोरी या 6 विधानसभा मतदारसंघांचा समावेश आहे. याच 6 मतदारसंघातील आमदार हे पूर्णपणे महायुतीचे आहेत. ही बाब भाजपसाठी काहीशी दिलासादायक आहे. मात्र असं असलं तरी येथे अंतर्गत धुसफूस ही कायम पाहायला मिळते. अशावेळी सर्व आमदार लोकसभा निवडणुकीत नेमकी कशी भूमिका बजावतात यावर बरंच राजकारण अवलंबून आहे. आता आपण एक नजर टाकूयात मतदारसंघाच्या रचनेवर, कारण दिंडोरी हा लोकसभा मतदारसंघ 2008 साली पुनर्रचनेनंतर अस्तित्वात आलाय. त्यामुळे तांत्रिकदृष्ट्या केवळ 15च वर्ष या मतदारसंघाला झाली आहेत. मालेगाव लोकसभा मतदारसंघातील काही भाग हा धुळे लोकसभा मतदारसंघाला जोडण्यात आला आणि त्यानंतर दिंडोरी लोकसभा हा नवीन मतदारसंघ तयार करण्यात आला. पण दिंडोरी मतदारसंघाची भौगोलिक रचना येथील नेहमीच चर्चेत असणारा विषय, कारण या मतदारसंघातील दिंडोरी, पेठ, सुरगाणा आणि या भागामध्ये नेहमीच मुसळधार पाऊस बरसतो. पण दुसरीकडे मनमाड, येवला, चांदवड, नांदगाव, देवळा हा भाग दुष्काळी म्हणून ओळखला जातो. त्यामुळे या मतदारसंघातील सगळं राजकारण जे फिरतं ते पाण्याभोवती आणि त्याविषयीच्या समस्यांभोवतीच फिरतं. पण आतापर्यंत यावर ठोस अंमलबजावणी काही झालेली नाहीये. त्यामुळे भाजपच्या उमेदवारासमोर पाण्याचा मुद्दा हा महत्त्वाचा ठरतो. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या मतदारसंघात आदिवासी आणि शेतकऱ्यांची सर्वाधिक संख्या आहे. म्हणूनच हा मतदारसंघ लोकसभा निवडणुकीत आदिवासींसाठी राखीव देखील ठेवण्यात आला आहे. दिंडोरी हा मतदारसंघ आदिवासी क्षेत्रातील आहे, त्यामुळे तेथे आदिवासी मतदारांची संख्या बऱ्याच प्रमाणात आहे. अशावेळी आदिवासी समाजाचे जे प्रश्न आहेत त्यात प्रामुख्याने आरोग्य, रस्ते हे महत्त्वाचे आणि मूलभूत असे प्रश्न आहेत जे आजही कायम आहेत. हेच प्रश्न सोडवण्यासाठी विद्यमान खासदार आणि केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री भारती पवारांना किती यश आलंय यावर मतदानाचं सगळं गणित ठरणार आहे. पुनर्रचनेनंतर तयार झालेल्या दिंडोरी मतदारसंघात सलग तीनदा म्हणजे 2009, 2014 आणि 2019च्या लोकसभा निवडणुकीत भाजपने दणदणीत विजय मिळवलाय. सुरुवातीला मूळचे राष्ट्रवादीचे असलेले हरिश्चंद्र पवार यांनी भाजपत येऊन लोकसभा निवडणूक लढवलेली. 2004 साली हा मतदारसंघ अस्तित्वात नसताना ते पहिल्यांदा लोकसभेत गेलेले, पण 2009 आणि 2014 मध्ये देखील त्यांनी बाजी मारली. लोकसभा निवडणुकीत हरिश्चंद्र चव्हाणांनी 5 लाखाहून अधिक मतं मिळवत लोकसभेत सलग तिसऱ्यांदा निवडून जाण्याची किमया केलेली.
तर त्यांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावर निवडणूक लढवलेल्या भारती पवारांना 2 लाखाहून अधिक मतं मिळालेली. पण ऐन 2019च्या लोकसभा निवडणुकीवेळी भाजपने राष्ट्रवादी काँग्रेसच्या भारती पवारांनाच पक्षात घेतलं आणि हरिश्चंद्र चव्हाणांना मोठा धक्का दिला. यावेळी भाजपने भारती पवारांना थेट उमेदवारी दिली आणि चव्हाणांचं तिकीट कापलं. या निवडणुकीत भारती पवारांना तब्बल 5,67,470 मतं मिळालेली, तर राष्ट्रवादीचे उमेदवार धनराज महालेंना 3,68,691 मतं मिळालेली. पण याशिवाय इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे माकपच्या जीवा गावित यांनाही 1,09,570 मतं मिळालेली. दरम्यान महाराष्ट्रातील राजकारण हे पूर्णपणे बदलून गेले. त्यातही राष्ट्रवादीतील फुटीनंतर शरद पवार हे स्वतः नाशिक जिल्ह्यात जातीने लक्ष देत आहेत. फुटीनंतर त्यांनी येवल्यात जाहीर सभा घेऊन येथे वातावरण निर्मिती केली आहे. तर दुसरीकडे शेतकऱ्यांच्या मागण्यावरून ते सरकारला सातत्याने घेरतात. ते वारंवार नाशिक जिल्हा आणि पर्यायाने दिंडोरी मतदारसंघासाठी व्यूहरचना देखील करतायत. याचाही बराच परिणाम हा यंदाच्या निवडणुकीत होऊ शकतो. पण दुसरीकडे शिवसेनेत जी फूट पडली आहे त्याचा बराचसा फायदा येथे भाजपला होण्याची शक्यता आहे. या मतदारसंघात माकपची देखील बरीच ताकद आहे, कारण माकपचे जीवन गावित यांनी 2019च्या लोकसभा निवडणुकीत 1 लाखाहून अधिक मतं मिळवलेली. त्यामुळे जर माकप आणि मविआ या निवडणुकीत एकत्र आले तर भाजपसाठी ही निवडणूक नक्कीच सोपी नसेल. राज्यात शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यातील फुटीमुळे महाराष्ट्रातील राजकीय गणितं बदलली आहेत, पण आगामी निवडणुकीतील उमेदवारीची गणितही बदलली आहेत, ज्याचा परिणाम हा दिंडोरी मतदारसंघावर देखील होऊ शकतो. दिंडोरी मतदारसंघात भाजप पाठोपाठ राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद आहे, त्यामुळे महायुतीत भाजप या मतदारसंघात आपला दावा सांगणार आहे हे निश्चित. तर दुसरीकडे मविआमधील काँग्रेस आणि ठाकरे गटाच्या शिवसेनेची म्हणावी तेवढी ताकद इथे पाहायला मिळत नाही, त्यामुळे शरद पवार या मतदारसंघावर ठामपणे दावा सांगू शकतात. अशावेळी राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाकडून भास्कर भगरे यांना उमेदवारी मिळू शकते अशी चर्चा आहे. मात्र शिवसेना ठाकरे गटाने देखील आपला दावा पेश केला तर तिथे माजी आमदार रामदास चारोस्कर यांच्या पत्नी सुनीता चारोस्करांना उमेदवारी मिळू शकते. तसंच माकप यंदा पुन्हा जीवा गावित यांना उमेदवारी देणार की त्याऐवजी उमेदवारी न देण्याची खेळी करणार यावरही बरंच गणित अवलंबून आहे. याशिवाय इथे भाजपमध्ये उमेदवारीसाठी जोरदार रस्सीखेच पाहायला मिळू शकते. या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व सध्या केंद्रीय राज्यमंत्री bharti pawar करतायत, पण असं असलं तरी त्यांनाच पुन्हा तिकीट मिळू शकेल हे कोणालाही ठामपणे सांगता येत नाही. मोदी शहा हे निवडणुकीसाठी त्यांचा जो पट मांडतात त्यात कोणता मोहरा कधी पुढे करायचा हे आधीच ठरलेलं असतं.
त्यामुळे आपली उमेदवारी पक्की आहे ह्याच घडीला भारती पवारच तर सोडा, पण देशातील भाजपच्या कोणत्याही नेत्याला छातीठोकपणे सांगता येणार नाही. दुसरीकडे दिंडोरी मतदारसंघात bharati pawar यांच्या विरोधात नाराजी असल्याची चर्चा आहे. अशावेळी भाजप नेतृत्व त्यांना तिकीट देणार की नाही हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तसंच भारती पवारांचा पत्ता कापण्यासाठी भाजपमधीलच एक गट सक्रिय झाल्याचंही बोललं जात आहे. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. याशिवाय असेच व्हिडिओ पाहण्यासाठी Mumbai तकला सबस्क्राईब करा आणि लोकसभा निवडणुकीचे मतदारसंघ निहाय विश्लेषण वाचण्यासाठी mumbaitak.in या आमच्या वेबसाईटला जरूर भेट द्या. Thank you.